मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सु सुप्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये. बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी भरपूर प्रमाणात बाजार भरलेला आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे लाईव्ह बाजार भाव. काय गावचो आहे?
पारडी पारडी.
पारडीचा. बघून घ्या, जांभळा बांडा कलरमध्ये गोरा आहे मित्रांनो, दोन कलरमध्ये. दाताला दोन दात मध्ये आहे, बघून घ्या.
दोन आहे दोन.
एकदम टॉपचा गोरा आहे मित्रांनो. पाया गेला समोरच्या बघा, हाईटला पाच फुटाच्या जवळ आहे. असं फिरून इकडे घे बरोबर, घे इकडे फिरून घे. याला जोड पाहिजे हो सिंगलचे. काय सांगायला त्याची किंमत?
एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायला एका गोऱ्याचे. बघून घ्या, जांभळा बांडा आहे. याला वसवंड खांदा वगैरे भरपूर आहे मित्रांनो.
एका रुपयावर देता कोण लागेल.
एका रुपयावर देणार, सगळी गॅरंटी.
सगळी सगळी
इकडे बघून बोला असं, सगळी गॅरंटी.
सगळी सगळी हा सगळी सगळी सगळा आपला सगळा बाईला लेकरला मालतो वापस.
माऱ्या बशा झुल्या घोऱ्याच्या एक रुपयावर देणार, नंतर चार रोज आठ रोजाला पैसे.
हो हो
खरी सगळी खात्री, धन्याला पटल्यावर पैसे.
पैसे.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस सतरा वीस त्रेचाळीस.
पंच्याण्णव सत्तावीस सतरा वीस त्रेचाळीस. भया चलून दाखव पुढे. लेकरांना धरले, बघून घ्या मित्रांनो, एकदम शांत असलेला गोर आहे. त्याची किमतीला कमी रमी होतील की नाही?
होईल कमी रमी.
होईल की? हा, देणार जमून.
हो
रामतीर्थचा गोर आहे. दाताला अवदात मध्ये गोर आहे, तांबड्या कलर मध्ये. बघून घ्या मित्रांनो. कामाला कशालाही लावा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी राहील. काय किंमत सांगितली? एक लाख पाच हजार रुपये सांगायले, बघून घ्या. वडकी पुढे इकडे चलून दाखव. सांग मोबाईल नंबर.
ब्याऐंशी झिरो ऐंशी सत्त्याण्णव पाचशे ब्याण्णव.
ब्याऐंशी झिरो ऐंशी सत्त्याण्णव पाचशे ब्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार. हॅलो, अरे भैया कुठला आहे गोरा? पोलीसवाडीचा. बघून घ्या, तांबड्या बांड्या कलर मध्ये गोरा आहे मित्रांनो.
काय किंमत सांगितली याची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगालेत. बघून घ्या समोरच्या पायाला वगैरे. आणि दाताला
आता तीन ला चार चार व्हाले.
चार दात व्हायला. इकडे घ्या ब्रास फिरून. कामाला कोण्या कोण्या झुपलाय?
चार लावून घ्या नांगराला.
कशालाही लावून घ्या, नांगर वकर बैलगाडी. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की. हा, दोन कलर मध्ये गोर आहे मित्रांनो, बघून घ्या, तांबडा गवळा. राम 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 राम. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर चौऱ्याण्णव एकवीस पस्तीस.
शहाण्णव त्र्याहत्तर चौऱ्याण्णव एकवीस पस्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, काय होईल फायनल किंमत?
आल्यावर काही तर होईल कमी.
आल्यावर कमी रमी करून देणार, सगळी गॅरंटी राहील. चालते, ठीक आहे. वडभर पलीकडे बघून घ्या, गोरे हात या ठिकाणी. को कोण्या गावचे? पोलीसवाडी. दाताला तांबडा गेरू कलर मध्ये गोरे हात मित्रांनो, बघून घ्या.
आदत आहे.
आदत मध्ये कामाला झुपलेत मामा.
हो, गाडीला धरेल.
शिंग कधी केलेत?
गेल्यावर
गेल्या वारी केलेत. बर बर. काय सांगायला किंमत?
एक पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये सांगायलेत. बघून घ्या, आदत मध्ये गोरे हात. कामाला कोण्या कोण्या लावलेत मामा?
बैलगाडीला.
असे फिरून घ्या की इकडे आणा, इकडे इकडे आणा, तोंड इकडे करत यायचं. बैलगाडीला दुसरं कशालाही नाही.
हो.
हा, सांगा मोबाईल नंबर.
शहाण्णव नव्याण्णव सदोतीस त्रेचाळीस दहा
शहाण्णव नव्याण्णव सदतीस त्रेचाळीस दहा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता.
हो.
हा, काय सांगले किंमत? पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
कमी रमी करून देणार.
हो.
माऱ्या बस्या झुल्या घुऱ्या काही नाही ना?
काय नाही, काय नाही.
हा, गाडीला तेवढं लावले, दुसरं कुठे नाही. चालते. काय गावचे होतं? पोलीसवाडी. दाताला आदत. काय किंमत सांगितली? नव्वद हजार रुपये सांगायलेत. बघून घ्या, हरण्या कलर मध्ये जोड येते. सध्या काजळी आहे खांद्याला, पण ते अंडी मारल्यावर जाईल की.
हा, अंडी मारल्या जाते.
हरणा कलर होते ह्याचा.
चला उठ.
किंमत काय सांगितली?
त्याची नव्वद हो का?
नव्वद. नव्वद जास्त झालेत भैया.
वासरे चांगले आहेत तो.
हो नाही वासर तुमचा आता चांगलाच आहे माल, नाही कोण म्हणलं. वडा पुढे. कामाला झुपलेत कशाला? कशा कशाला?
वखराला आणले.
वखराला लावले, गाडी वखराला. सांगा मोबाईल नंबर.
पंच्याहत्तर सतरा ब्याण्णव तीस चौदा
पंच्याहत्तर सतरा ब्याण्णव तीस चौदा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो.
काय होईल कमी किंमत?
तुम्ही का पंच्याहत्तर ला देऊ.
पंच्याहत्तरला देणार. बरं, दुरून गिरायक आलं, जवळ आल्यावर जमून देणार अजून बी. हा, लई रोडवर झाले हो धरणं करणं. माऱ्या बशा झुल्या खुऱ्या काही नाही की.
नाही नाही नाही, काही नाही.
चालेल. कोणा गावचे होत मामा? आ समोर या आता, बैल उभे राहिलेत बरे तुमचे. दाताला कोण आहे?
दोन चार.
कोणता आहे दोन?
ते पलीकडा दोन दात, हे चार दात. काय किंमत सांगितली त्याची?
एक आहे.
एक लाख ऐंशी हजार. या खांद्याला काय चट्टे पडले त्याच्या?
खांद्याला ते हे लंपी झाली.
लंबी झाली ती त्याला, झाली कमी तेव्हाच. कधी झाली ती लंपी?
अशातच झाली.
बर, तुमचा घरचाच जोड होय समजा वापरलेला.
किती सांगायला?
सालावरले होत?
चालवले.
सालावरले होत.
किंमत किती सांगायला?
एक ऐंशी म्हणाले ते.
एक ऐंशी.
हां, कामाची गॅरंटी कशा कशा लावले?
सगळे सगळ्यालाच.
कोणत्याही कामाला लावा, फुल गॅरंटी.
बाजारमध्ये आलतो.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही सगळीच गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी.
चालते, बघून घ्या. तांबड्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो. दाताला दाताला काय म्हणले? चार, दोन दात, चार दात मध्ये जोड आहे.
दोन चार.
बर बर, आज तर इथे चॅनल वाले भेटले ते.
सांगा मोबाईल नंबर.
सत्तर अडोतीस पंचेचाळीस अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर.
सत्तर अडतीस पंचेचाळीस अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर. अंगाला हात लावू देणार, आले गरम आहे.
माहिती.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
ओके.
थोडी किंमत जास्त वाटायली, होईल की नाही कमी रमी?
खाली वरी करू की.
खाली वरी करू नका, खालीच करा, कमी करा.
युट्यूबला दिले
सावरगाव नसरत. काय किंमत सांगायला?
एकतीस.
एक लाख तीस हजार रुपये सांगायले. बघून घ्या, नसरत सावरगावचा जोड आहे. दाताला सहा दात.
सहा सहा.
मामा शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. कामाला कधीपासून धरलेले हात?
चालावरले.
सालावरले हात. तुम्ही वर्षभर द्यायला राबिवले. चालते, सगळ्या कामाची गॅरंटी.
गॅरंटी.
मारा बशा झुल्या घुऱ्या. मामा असे या, तुम्ही येता. कोणतं गाव?
टाकळगाव.
टाकळगाव. कुठलं?
पिवळेच्या पराठून नाही खाल्ला.
मग ते आमच्या शेजारी, आम्ही टेळकीच्या.
टेळकीच या.
हा, काय किंमत ठेवली?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार रुपये म्हणाले. बघून घ्या, अलीकडा जांभळा आहे, पलीकडा तांबडा आहे.
कामाची फुल गॅरंटी. फुल गॅरंटी.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळंच.
सगळे.
सांगा मोबाईल नंबर.
नव्याण्णव सत्तर पंच्याहत्तर एकावन्न बासष्ट.
नव्याण्णव सत्तर पंच्याहत्तर एकावन्न बासष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो.
होईल किमतीला कमी रमी?
हो.
हा, चालते.
हो. आलो दुसऱ्याला देऊ ना, ऐंशीच्या वरूनच देतो. पाटील चुकाले, पटाले चुकाले. ते मामा म्हणाले बरोबर दादा, दुसऱ्याला ऐंशीच्या कमी द्यायचे नाही. तुम्ही रोज मार्केटमध्ये आहात म्हणून तुम्हाला सत्याहत्तर पाचशे म्हणलो. अजून बाजार रिवाज कटाला. उचलून घ्या बयाना, बयाना उचलून घ्या. होय, बयाना उचलून घ्या. होय मामा, बयाना उचलून घ्या म्हणालो. चाललेले गोरे आहेत, पंच्याण्णव भाव चांगलो व्यापारी आहेत जांबचे. हा, त्याला दोन रुपये उरा म्हणून सत्याहत्तर पाचशे म्हणलो. हे बयाना उचला ना आता, हे बयाना उचलून जा, बेशक बयाना उचलून जा. पंच्याण्णव सांगून जर हे भाव तुम्ही बयाना उचलत असाल, आका बाजार फिरून या, तुम्हाला गोरच घेणं होईना आजच्या मार्केटमध्ये. काय आपण हा ह्या गोऱ्याला सत्याहत्तर पाचशे लई झाले तुमच्यासाठी, दुसऱ्यासाठी नाही. हा हा हो, तू घे, तू गोरे घे. हे बघ.
पटलं तर घे. आता इकालेच बघ गोरे, हा गोरे शंभर टक्के इकाले. तुझं बयाना जर उचलला
काय
नाही ना मला तू शिजीलाच तुला द्यायचं, दुसऱ्याला द्यायचं.
बघून घ्या, सत्याहत्तर हजार पाचशेला देऊत म्हणालेत.
दुसऱ्याला दे ना, दुसऱ्याला दुसऱ्याला ऐंशीच्या वरूनच देतो, पण तू व्यापारी आहे म्हणलास, भाडा आहे म्हणलास, होय पाटील, म्हणून तुला हे भाव दाखवलो, दुसऱ्याला हे भाव नाही. तू नको वाटत असेल बयाना घेऊन जाय. होय हो, नको वाटत असेल तर बयाना घेऊन जाय.
काय म्हणलं?
काय
हे मामा, हे मामा माझ्या घरचा आहे.
ते मामा माझ्या घरचं नाही, सुरुवातीपासून मामा सौद्यात नाही. पंच्याऐंशी हजार पंच्याण्णव हजार भाव होत मामा सुरुवातीपासून होत काय सौद्यात? होय हो, नाही ना मामा सुरुवातीपासून सौद्यात होत काय?
त्याला चौऱ्याहत्तरला मागला, शहात्तरला घ्या म्हणले.
हा मामा इकडे या, मामा इकडे या, इकडे या.
घ्यायचं की नाही दादा?
तुम्ही सुरुवातीपासून सौद्यात होता काय नाही? मी पंच्याण्णव हा मामाला सुरुवातीपासून सौदा माहित नाही.
हजार पाचशे कोणी करते.
हा मामाला सगळं सौदा माहित आहे.
दोन हजारची गोष्ट आहे का? दहा हजार राहिलं ते काहीतरी गोष्ट राहते.
हा
हजार पाचशेसाठी उगं काय बघायला द्या.
हो हे बघ, तू शिजीलास खाय अजून मी म्हणालो, आणि तू ह्या गोऱ्याचं बयाना उचललास म्हणजे गोरे नाही विकती हो मामा,
घेण्यात गेलास की दादा तू?
आता न भेटाची जागा पैसे दिल्या बरे बघा दूध भेटते.
म्हणजे गोरे नाही विकती, पण तुला बाजारात आज गोरच घेणं होईना. ह्या गोऱ्याचं जर बयाना या या दामात उचललास तर आज बाजारात तू गोरच घेणार. ऐंशीच्या वरून भाव होत विकायचं, पण तुला काय म्हणलो हे लक्ष कर आणि बयाना उचलून घे. हा होय हो, मी मामाला दोष देऊ ना गेलो हो.
अहो हजार रुपयासाठी बघू नका द्या गोरे.
मी मामाला मी पंच्याण्णव हजार सांगून सत्याहत्तर पाचशे का म्हणलो? तू नेऊन विकणार आहेस म्हणून नाही म्हणलं तर बयाना उचलून घे.
द्यायचा आहे की नाही दादा आता या गोष्टीवर?
गोरे ऐंशीच्या कमी जर विकलो तर मला नाही म्हणा आता याच मार्केटमध्ये आज. हा अरे दादा शिजी लाव खा, दुसरं बोल नका. गोरे आज चाललेले एक माडरानाची शिजी लाव खा.
देण्यात गेलास की.
रामाच्या वाडीचा सिंगल गोर आहे मित्रांनो, बघून घ्या. आदतमध्ये आहे. काय किंमत ठेवली याची?
याची पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये म्हणालेत. कामाला झुपले कशाला?
हा, अवता लावलेला आहे.
अवताला कशा कशाला?
वखराला, कोळप्याला,
वखराला, कोळप्याला, अवताला लावलेला आहे. अच्छा, हा बर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
काही बी नाही.
बर, असं समोर ओढून चलून दाखवा बरं इकडे. घ्या इकडे पुढे.
नक्की.
दुसरं कोणती आहे जोडी? या जोडीत काय सांगायला मग? एक पाच. दाताला
दोन दात, चार दात.
दोन दात, चार दात, एक लाख पाच हजार रुपये किंमत. ह्याची
त्याची एकावन्न.
एकावन्न हजार रुपये ह्याचे. चालते. हे आदतच आहे.
सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव तीस चौऱ्याऐंशी शहाण्णव चोपन्न.
सत्त्याण्णव तीस चौऱ्याऐंशी शहाण्णव चोपन्न. ह्या गोऱ्यात सांगा फायनल काय होईल?
सांगायचे पंचावन्न, दोन कमी पन्नास हजार.
हां, द्यायचं कसं? दोन कमी पन्नास, अठ्ठेचाळीसला देऊन टाकायचे. गिरायक आला जवळ तर अजून कमी रमी होतील. चालते, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगितलं काय?
हां,
सांगा एक बार अजून.
सत्त्याण्णव तीस चौऱ्याऐंशी शहाण्णव चोपन्न, चौऱ्याऐंशी शहाण्णव चोपन्न.
सत्त्याण्णव तीस शहाऐंशी चौऱ्याऐंशी शहाण्णव चोपन्न.
बोरी सावंत, वसमत, जिल्हा हिंगोली.
बोरी सावंत, वसमत तालुका, जिल्हे हिंगोली जिल्ह्यातले. बघून घ्या, बोरी सावंतचे जनावर राहतं. बांगडी शिंगामध्ये मोठ्या मापामध्ये जोड आहे. मामा, हे दाताला कधी आले?
दाताला आता आले, सहा महिने झाले असतील.
सहा महिने. दुसऱ्या तिसऱ्या झुरत हात.
हो,
कामाला तुफान असतील त्याला काय मोठ्या मापाचं.
तुफान तुफान उभं राहून लावून घ्यायची.
बरं, ते कमी झालं नाही खांद्याचं?
नाही, ते थोडं आता वाढले.
केलं का इलाज त्याचा?
हा, इलाज केला.
हा, डॉक्टरी इलाज केलाय की आज गावरानी?
हो, डॉक्टरी.
डॉक्टरी केला इलाज. बघून घ्या मित्रांनो, एक लयच मोठा आहे मामा त्याच्यात. बरं, जोडीवर सारखे चालतात काय?
सारखे.
लहान मोठा असल्यामुळं फरक काय?
गॅरंटेड वापस.
बरं बरं, सारखे चालणार.
सारखे चालणार. किती सांगायचे?
काय किंमत सांगितली?
धोंडा ठेवून उमाट आहे, एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायली. बघून घ्या, मोठ्या मापामध्ये जोड आहे. दिवसभर उभं राहून, दिवसभर उभं राहून तुम झोंडा ठेवून उभं राहा किंवा दोन माणसं उभं राहा.
दिवसभर धोंडा उमाट्या उभराचं. हा,
तुमचं नाव काय?
भिकाजी विठ्ठलराव सावंत.
भिक्काजी विठ्ठलराव सावंत. तुमच्या घरचा जोड सालावरले जण जनावर होता.
नाही नाही, चार साल झाली व आलो.
चार साल झालं तुम्ही स्वतः म्हणजे सगळी सगळी खात्री आहे तुम्हाला.
हा, गोरे नेले होते. गॅरंटेड.
बर, मग झुल्या घोऱ्या माऱ्या बशा काय नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
किंमत काय ठेवली?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार रुपये म्हणाले. बघून घ्या चॅनलच्या.
नेमके दाती आलीत.
बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, कमी रमी करू.
मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव तीस सत्तावन्न एकतीस एकतीस.
एक्क्याण्णव तीस सत्तावन्न एकतीस एकतीस.
हा, ते गोरे.
चालते, ठीक आहे. हे गोरे आणले घरचं आहे. काय सांगितले याचे?
त्याचे साठ हजार.
साठ हजार.
आदात आहे.
आदत मध्ये आहे साठ हजार. मामा याला लई होता तो.
कमी रमी करून देऊन टाकू.
कमी रमी करून देणार.
हा.
चालते, ठीक. काय किंमत ठेवली याची?
एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये म्हणाले. दाताला दोन कोणता आहे?
दोन चार.
दोन.
चार आहे, पलीकडे दोन आहे.
या अलीकडा पिवळा चार, पलीकडला दोन. कामाचे पक्के.
हो.
कशा कशाला लावले?
नांगराला, वखराला समजा.
हा, कोण्याही कामाला मारा बशा झुल्या घुऱ्या काही नाही.
काही नाही.
हां, मोबाईल नंबर सांगा. हो, मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी पासष्ट बावन्न छप्पन छप्पन.
ऐंशी ऐंशी पासष्ट बावन्न छप्पन. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो.
हां, किमतीला होईल कमी रमी.
किमतीला होतोय कमी.
बरं, सारखे चालतात दोन्ही बी. चाल.
काय जोडी देशमुख धानोरचे होत, बघून घ्या. अलीकडला जांभळा बांडा आणि पलीकडला देवणी शेवरमध्ये जोड आहे मित्रांनो. दाताला दोन्ही आदत, कामाला दोन्ही सारखे चालतात. रंगामध्ये मेळ बसला नाही की फोडूनही देणार.
फोडून देऊ की.
अलीकड्यात काय सांगता? सत्तर. पलीकड्याचे बहात्तर.
बहात्तर हजार.
जोडीचे एकतीस.
एकतीस.
जोडी घेतल्यावर स्वस्त पडते. असे सत्तर आणि बहात्तर सांगालेत. बघून घ्या मित्रांनो, दोन कलर मध्ये दोन हात आहे. कामाला कोणा कोणा लावले भाई?
वकराला, नांगराला, तिपणीला.
सगळ्या कामाची गॅरंटी. सांग मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव साठ वीस ब्याऐंशी झिरो पाच.
अठ्ठ्याण्णव साठ वीस ब्याऐंशी झिरो पाच. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा होतील कमी रमी किमतीला. आदतमध्ये म्हणल्या काय दाजी? असं घ्या इकडे. ओय कोण्या गावचे होता? हा डोळी बाबुळगावचे जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. एकदम टॉपचे गोरे आहेत. दाताला दाताला आद आदत किती किती महिने वय आहे याचं? दीड दीड. काय किंमत ठेवली? एक लाख वीस हजार रुपये सांगायले, बघून घ्या. आवताला लावून कशा कशाला?
पायला लावली, नांगरा लावली, नांगरा नांगराला पक्की नाही.
बर, नांगराला पक्के नाहीत, पाळीला गाडीला लावले. शिंग कधी केले द्यायचे? नेमकं आजच केलेत. थंडी पडलेली आहे म्हणून शिंग करून घेतलेत, बघून घ्या. आता पंधरा दिवस लावाय ना किंवा?
तरी का चार तास आणून
बर बर,
अवतारा लावून देतो. चलना गेलो दोन रुपये द्यायचे, पहिले घेऊन जाते, वापस आणतो. रुपये देतो आणि घेऊन जाते पहिले. मारले
फिरून घ्या, पुढून पुढून फिरून आणा.
गुरले गुरले चलना गेले, लेकराला मारले तरी वापस.
बघून घ्या, एकदम चांगल्या क्वालिटीत गोरे हात मित्रांनो. सांगा मोबाईल नंबर.
सत्याऐंशी सत्याऐंशी सदुसष्ट अठ्ठावन्न ऐंशी पासष्ट.
सत्याऐंशी सदुसष्ट अठ्ठावन्न ऐंशी पासष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतील की? माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही, सगळी गॅरंटी राहील.
सगळं आपला
कामाला लावल्यावर पैसे धन्यानं खात्री पटल्यावर द्यायचे. हा चालते, ठीक आहे. शरीर बांधायला एकदम गच हात आणि घट हात शरीराला, बघून घ्या मित्रांनो. गाठाळवाना शरीरात जनावर बनतात. जोडावर सारखे हात उंचीला रंगाभाशिंगाला. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. किंमत पंचावन्न हजार रुपये सांगायला.
पंचावन्न.
दाताला दोन दात मध्ये आहे.
दोन दात आहे.
कामाला
कामाला सोयीच्या वकराला चालते भोयट्या.
सोयशा वकराला भोयट्या चाललेला आहे. गाडी गिडीला?
गाडी बिडीला नाही लावत.
गाडीला नाही, आवताला झुपलंय. पिकामध्ये हाणले का ह्याला?
पिकत नाही आणायला.
पिकात नाही, काळ्या रानात पेटीलय. पेट तर आहे समजा धरलेलं नेमकं. पंचावन्न जास्त व्हायली त्याचे.
आम्ही म्हणल्या का दिलेच
कमी रमी करणार असं वळा इकडे. सांगा मोबाईल नंबर.
सत्याऐंशी सहासष्ट चौऱ्याण्णव पंचावन्न बत्तीस.
सत्याऐंशी सहासष्ट चौऱ्याण्णव पंचावन्न बत्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील.
होती शंभर टक्के.
बांधा. काय म्हणले याची? पंचेचाळीस. जास्त होतात की हो? जरा लहान वाहनात आहे, जास्त होतात. कमी करून देणार. नऊ महिन्याचं वासरू आहे, बघून घ्या. हरण्या कलरमध्ये येते जनावर, तांबड्या हरण्या कलरमध्ये. सांगा मोबाईल नंबर. कारतळकर.
सत्याहत्तर शहात्तर झिरो पंचेचाळीस एकशे अठ्ठ्याण्णव.
सत्याहत्तर शहात्तर झिरो पंचेचाळीस एकशे अठ्ठ्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. जय मामा.
धानुरा.
धानोरचा आहे, दाताला आलेला आहे, बघून घ्या.
आलंय.
शेवर देवणीमध्ये गोर आहे मित्रांनो, दाताला कडदाताला आलेला बैल आहे. काय किंमत सांगितली?
ते अठ्ठावन्न हजार.
अठ्ठावन्न हजार रुपये सांगायला. एकच आहे
हे दोन आहे.
हे, जोड बसला नाही की मग हे याचे एकाचे अठ्ठावन्न हजार.
जोड बसाय नाही पण हे दोन. हा.
अं, कामाचा पक्का, मारा बशा झुल्या घुऱ्या काय सगळी गॅरंटी.
कामाचा पक्का, समजी गॅरंटी.
या एकाचे काय सांगितले याचे?
त्याचे बेचाळीस.
बेचाळीस हजार. याची सगळी गॅरंटी.
याची सगळी गॅरंटी.
दोन्ही सिंगल सिंगल इकायचे,
हा, सिंगल सिंगल विकायचे, डबल इकडे डबल विकायचे, जोडीवर विकायचे.
द- जोडीवर इकलं जोडीवर इकायचे, जोडीवर काय इकना त्याचा त्याला ह्याचा याला.
विकणार. हो हो.
हं. सांगा मोबाईल नंबर.
सत सत्तर अठ्ठावीस चौऱ्याण्णव चौऱ्याऐंशी अठरा.
सत्तर अठ्ठावीस चौऱ्याण्णव चौऱ्याऐंशी अठरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, देणार.
महागल्याचं का होय फायनल?
त्याचे पन्नास.
हां, पन्नास, त्याच्या कमी नाही.
घट कमी नाही.
बरं, आणि ह्याचे
याचे अडोतीस.
अडतीसच्या कमी नाही.
हा.
चला करून टाकू चौदा समजा.
खेडकडवाडी हे माळा कोई आहे खेडकडवाडी.
हा खेडकरवाडीचे होतं. काय किंमत सांगायला?
हा सांगा, एक पंचवीस सांगा.
एक लाख पंचवीस सांगायला. दाताला कधी आलेत?
अंदाज आले.
या वर्षी दाताला आलेत म्हणाले. तर बघून घ्या, काळ्या भांड्या कलर देवणीमध्ये हात आहे. एक लाख पंचवीस हजार रुपये सांगायला. मामा थोडा उंचीला लहान मोठा आहे की?
जरा आहे ते लहान.
हा, पण मागं पुढे चालणार कामाला सारखे चालतात.
नाही, एका एकसारखं तुम्ही अवतार लावून घ्या, होत असा वाद नाही.
बर बर बर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
ते जरा मान हलते बरं, लबाड
हा, मान हाली ते ते पण मारना धावल्या आणि करते.
मान.
बर बर. बघून घ्या मित्रांनो, शेतकरी हात खरी बाजू मांडाले तर बैलाची बाबतीमध्ये लबाड बोलून द्यायचं नाही म्हणाले.
लबाड उद्या वापस कसं आहे?
हां, त्याचा नंबर आहे त्र्याण्णव झिरो नव्याण्णव तेरा आठशे तेहतीस. मामा हे कोणाचा आहे नंबर? तुमचाच होय? डायरीवर लिहिलेला आहे मित्रांनो, बघून घ्या. खेरी बाजू मांडालीत बैलाची पलीकडच्या पलीकडचा धावते की जरा पलीकडलाच मान हाली ते की. हा, हे अलीकडला नाही.
हा काय करणार. चला मामा, मारणार मान आली जात. चालते मामा, किमतीला कमी रमी होतील की देणार जमून? चालते. नाव काय तुमचं?
चन्नप्पा केशवराव खेडकर.
चन्नप्पा शेषराव खेडकर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून देणार. चालते. याची किंमत
यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये सांगायला, बघून घ्या. दाताला आदत हात आहे दोन्ही बी.
दाताला आधा
कामाला कोण्या कोण्या लावले?
कामाला काय आलाय, वखराला, दुंड्याला, सगळं काम.
सगळ्या कामाला धरले. आदतमध्ये गोरे हात मित्रांनो, बघून घ्या. पंच्याण्णव हजार थोडी जास्त आली किंमत, कमी रमी होतील की?
कमी रमी करून काय.
मोबाईल नंबर सांगा.
ब्याऐंशी झिरो आठ एक्क्याण्णव एकवीस पंच्याहत्तर.
ब्याऐंशी झिरो आठ एक्क्याण्णव एकवीस पंच्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते, ठीक आहे. किमतीला होतील कमी रमी. मारा बशा झुल्या गुऱ्या काही नाही, सगळी गॅरंटी राहील.
बारा बटा.
या पारडीचे व्यापारी हाता लोह्याच्या बाजूला असलेलं गाव आहे त्याचं. याची काय किंमत सांगली असेल देवरची? सव्वा लाख रुपये सांगायला. मोठ्या मापामध्ये जनावर हात बघून घ्या. त्याच्या क त्याच्या गळे इतके हाईट आहे त्याची, पाच फुटाच्या जवळ हाईटला आहेत. मामा कामाला पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही, सगळी गॅरंटी राहील. हे काळा पासष्ट हजार, दाताला सहा दात. बर, हे दिवसभर उभं राहून बट्टा काय बी नाही, काहीच नाही. याचे नावावर जनावर विक्री होतात मित्रांनो, बघून घ्या. याची फार जुनी दावण आहे ना लोहा बाजारमध्ये. त्या दोन्हीचे काय सांगितले?
एक पस्तीस.
या दोन्हीचे एक पस्तीस. बर, हे दाताला हा चार दात, एक लाख पस्तीस हजार रुपये सांगाले. सांगा मोबाईल नंबर.
शहाण्णव सदतीस ब्याण्णव झिरो तीन अठ्याहत्तर.
शहाण्णव सदतीस ब्याण्णव झिरो तीन अठ्ठ्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर शेवर शेवरमध्ये काय होईल किंमत? चला बरं त्याच्याजवळ बघून घ्या मित्रांनो. मोठ्या मापामध्ये हे जोड आहे, याची सव्वा लाख रुपये किंमत सांगालेत. मामा याचे काय होतील फायनल? जवळ आल्यावर जमून देणार. दाताला काय म्हणल्या? दाताला दोन्ही दोन दोन दात.
दोन दोन.
मोबाईल नंबर सांगला काय?
शहाण्णव सदतीस ब्याण्णव झिरो तीन अठ्याहत्तर.
शहाण्णव सदतीस ब्याण्णव झिरो तीन अठ्ठ्याहत्तर. मामा एक फोडून मागल्या याच्यातला एकही देता.
एक माझ्या एकही जायचं.
पलीकडे काय सांगायला?
पलीकडे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार एकाचे सांगायला. बरं बरं, हे एक मागला तरी देणार. चालते, ठीक. त्याचे पासष्ट हजार. चालते, ठीक आहे. मग बघून घ्या, समोरून चेहऱ्याला मोऱ्या कलरमध्ये हात आणि पाठीमागे शरीराला तांबडा पिवळा कलरमध्ये. मामा थोडा लहान मोठा वाटालाय हा तर, पण सारखे चालतात का मला? काय किंमत ठेवली ह्याची?
एकतीस.
एक लाख तीस हजार रुपये सांगायले, बघून घ्या. कोण्या कोण्या कामाला पके?
कोण नाही कामाला लावून द्यायचे.
बर बर.
गाडी लावा.
हालरला लावा, गाडीला लावा, कशाला लावा, असं समोर या तुम्ही. मामा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
सगळं आपलं
इकडे बघून बोला, सगळी गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी.
काय नाव तुमचं?
हा, रमेश रमेश पाटील.
नाव? रमेश पाटील, वडगाव राहणार.
नाही नाही, आम्ही कारताळाचे.
कारतळ्याच्या.
प्रभू मुंजाजी बर्डे.
तेच आहे.
तुम्ही गोरडे मामा, ते वडगावचे.
हो.
बर, बघून घ्या मामा. हे एक दिलं मागलं तर हे एकही देता की?
हो मामा, देऊ की.
याचे काय सांगायला एकाचे?
एकाचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगाले, बघून घ्या. आणि त्याचे मग सिंगलचे?
पन्नास.
पन्नास. सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव एकाहत्तर झिरो शहाऐंशी त्र्याऐंशी नऊ.
त्र्याण्णव एकाहत्तर झिरो शहाऐंशी त्र्याऐंशी नऊ. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील, सगळी गॅरंटी राहील.
काय अडचण नाही, Guarantee guarantee.
चालते, ठीक आहे. बर.
जामगा शिवणी.
जामगा शिवणी. काय किंमत सांगितली?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये सांगाले. दाताला?
दोन दात.
दोन दातमध्ये गोरा आहे. कामाला झोपलाय कशा कशाला?
झोपलेला. वकराला.
वखराला. आणि दुसरं?
वकराला झोप.
वखराला गाडी बिडीला काही लावलं नाही?
गाडीला लावले.
बर, सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव सत्तर सत्तावन्न साठ सव्वीस.
त्र्याण्णव सत्तर सत्तावन्न साठ सव्वीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील.
हो.
अंडी कधी केली त्याची?
आज केली आज.
आजच केली. बरं बरं बरं. हे तुमचंच आहे?
हा, हे बी
याचं काय सांगायला चंद्र्याचे?
त्याचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. ह्याचे बी काय?
हो.
पोटाला बांड आहे, कपाळाला चंद्र आहे, बघून घ्या मित्रांनो. पासष्ट हजार सांगालेत. तुमचा तेच मोबाईल नंबर कंटिन्यू करतो.
तेच आहे.
चालते, ठीक आहे. काय सांगितली किंमत?
किंमत याची सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये सांगालेत. बघून घ्या, सिंगल बैल आहे. अं, मामा कोणता कलर म्हणा हे?
हे एरंड आहे.
एरंडा गवळा कलर. दाताला कसा आहे?
सहा सहा.
सहा दात मध्ये. किंमत काय ठेवली?
किंमत सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये सांगालेत. बघून घ्या, एरंडा गवळ्या गवळ्या कलर मध्ये आहे. कामाला मजबूत.
कामाला मजबूत.
कशाला लावा?
कशालाही लावा.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही.
काहीच नाही, काहीच.
चालते. ममाला जोड नाही?
इकलाय जोड.
जोड केवढाला दिलाय?
ते पासष्टला.
पासष्टला. हे कसं द्यायचं आता?
हे आता गिरायकाच्या मनावर आहे.
गिरायकाच्या मनावर देणार. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो सात पंधरा वीस ब्याण्णव.
शहाण्णव झिरो सात पंधरा वीस ब्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, देणार.
हा, चालते, ठीक आहे. हां हां राम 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 राम. तुमचं गाव कोणतं?
धानोरामध्ये.
मोत्या धानोरा. घ्यायला आल्या?
हा, घ्यायला.
अच्छा.
बाजार जरा टाईट दिसायला. काय झालं?